हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळीचाच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. झालं असं की रात्रभर खूप पाऊस झाला, त्यामध्ये गॅस पण संपलेला. तसेच पाऊस झाला म्हटल्यावर तर लाईटीचा प्रश्नच नाही, लाईट तर नसतेच. थोडा जरी पाऊस आला तरी लाईट जाते. तर बऱ्याच दिवसांनी चूल पेटवण्याचा योग आला, कारण की बरेचसे दिवस आता सकाळी साईच्या डब्याची घाई असते, त्याच्यामुळे चुलीकडे जास्त ओढा नसतोच. शेगडी तरी चालू असते किंवा गॅस, दोन्हीपैकींवर स्वयंपाक हा केला जातो. पण आज असं झालं होतं की गॅस पण संपला होता आणि लाईट पण नव्हती, त्यामुळे चूल पेटवावी लागली आणि अगदी चहापासून ते चपाती, भाजी, भाकरी सगळा स्वयंपाक हा चुलीवरच करण्यात आला. तर या इथे मी सकाळी आंघोळ झाल्यानंतर ना सगळ्यात पहिलं चूल पेटवली, कारण की चूल पेटायला भरपूर असा वेळ लागतो. आणि त्यानंतर ना त्याच्यावर चहा ठेवला. चहा उकळत असतानाच मी पटकन असं पीठ मळून घेतलं, कारण की आपल्याला दोन पीठ मळायचे असतात, एक बकऱ्यांसाठी आणि घरी चपात्या करायला. तर शेगडीला जो चुलीला जो जाळ होता तो कमी होता, त्यामुळे मी पीठ मळेपर्यंत आपला काळा चहा तयार झाला. त्यानंतर ना त्यात दूध टाकलं आणि लगेच घरंसुद्धा झाडून घेतली. म्हणजे कामात काम आपण तर करतोच, तर सोबतच दूधसुद्धा तापवायला ठेवायचं होतं. थोडासा जे कोळसा म्हणतो आपण, हार, तो पडला होता, तर त्यासोबतच दूधसुद्धा तापवलं. तर आता म्हटलं पटकन तर भाजी काही होणार नव्हती, त्यामुळे म्हटलं साईला डब्याला थापुळच द्यावं. आणि हे सगळी सकाळची कामे घाईघाईत करावे लागतात. गॅस असल्यावर कसं होतं की आपण किती पण वेळा चहा गरम करू शकतो, म्हणजे प्रत्येक वेळेस चहा तर हा गरम करावाच लागतो. तर या इथे आधी मी चहा घेतला, बाकीच्यांना पण दिला. म्हणजे तरी मला नंतर 2 ते 3 वेळा चहा ठेवावा लागला किंवा गरम करावा लागला. तर या इथे आता थापूळ तयार करून घेत आहे. घाईघाईत कसं झालं माहीत नाही, पण तयार करून घेतलं, कारण की प्रत्येक आईला वाटत असतं की आपला मुलगा उपाशी किंवा डब्याला काही न घेता जाऊ नये. त्यामुळे त्या दिवशी मी खरंच खूप घाईघाई स्वयंपाक केला होता. तर या इथं आपलं थापुळं गरम तयार झालेलं आहे. 2 ते 3 थापुळे त्यामध्ये झाली होती. साईच्या पप्पांना पण द्यायचं होतं, पण त्यांनी थापुळे नेलं नाही, कारण की त्यांना आवडत नाही. तर आता परत चहा गरम करायला ठेवला. तर अशा पद्धतीने आजचा सगळा स्वयंपाक हा चुलीवर केलेला होता, चपात्या, भाकरी. मी हे शूट घेते कारण की सगळ्या जणांची जेवणंसुद्धा झाली होती. भाकरी पण केल्या होत्या, तसेच भेंडीची भाजी आणि हे जे रात्रीचं सांबर होतं ते गरम केलं. चुलीवरचा स्वयंपाक केला तर भांडी अशी काळी कुट्ट होतात, पण ती निघताना अगदी स्वच्छ निघतात.
तर या इथे घरात भरपूर असा पसारा पडलेला आहे, तो आवरून घेते. तर या इथे मी तुम्हाला म्हटलं की भांडी अगदी छान निघतात, कारण की ती काळी झालेली असतात आणि सोबत जर मातीने घासली तर भांडी अगदीच छान निघतात. तर या इथे नेहमीच आपली कामे आवरायला मला तर 12 साडेबारा सहज वाजतात. आणि मग तिथून पुढं झोपायचं म्हटलं तर लाईट नाही, फॅन नसल्यावर तर अजिबात झोप येत नाही. 2 ते 3 दिवस झालं भरपूर असं गरम होतं आहे. तर 12:30 12:45ला काम आवरल्यानंतर हे पुस्तक वाचायला घेतलं. मला तसं तर पुस्तक वाचायला आवडतंच, पण आता कसं झालं आहे, मोबाईलच्यामुळे जास्त पुस्तकाचा कल हा कमी झाला आहे आणि मोबाईल बघून बघून पण आता डोळे दुखायला लागलेत, कारण की बाकीची जी कामे आहेत मशीनवरची ती तर सध्या सगळीच बंद आहेत. त्यामुळे काय करावं असा प्रश्न पडतो. साई शाळेतून येईपर्यंत तरी, साई शाळेतून आल्यानंतर ना त्याच्यातच वेळ जातो, त्याचा अभ्यास घेणं हे करणं. तर हे थोरांचे बालपण हे पुस्तक आहे. आमच्या इथल्या एका मुलीला शाळेत निबंध स्पर्धेमध्ये तिला 5 पुस्तके भेटली होती, त्यातलंच मी एक पुस्तक वाचायला आणलं. त्यानंतर ना पुन्हा संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर आता चूल पेटवणार नव्हते, कारण की शेगडीला भरपूर असं व्होल्टेज होतं, त्याच्यावरच चहा करून घेतला. चहा झाल्यानंतर ना लगेच दूधसुद्धा तापायला ठेवलं. आता हे जे स्टँड आहे ते ठेवावंच लागतं, कारण की जर आपलं पातेलं म्हणा किंवा काय ते जर खाली शेगडीला टच झालं तर करंट लागलाच म्हणून समजा, त्यामुळे काळजीपूर्वक कामे करावी लागतात. शेगडीला भरपूर असं व्होल्टेज होतं, त्यामुळे दूध तापायला ठेवला की लगेच मटकीसुद्धा नीट करून घेतली, कारण की मिसळ करायची होती. आणि त्यानंतर ना बाकीची भांडी वगैरे घासली. तर या इथे मी मटकी भरपूर अशी म्हणजे मोड आणण्यासाठी ठेवली होती. तर साईसुद्धा चालला होता, जे आमच्या वाडीत म्हणजे गावात सप्ताह बसला आहे तिथं कीर्तनासाठी, म्हणजे पहिलाच दिवस होता कालचा आणि तो सुद्धा गेला होता. त्यानंतर ना या इथे मी मिसळ करायला घेतली. तर मिसळचा याआधी भरपूर वेळा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर घाई गडबडीत अशी मिसळ करून घेतली, कारण की लाईट जायची भीती वाटत होती आणि लाईट गेली तर मग चूल पेटवावीच लागणार आणि चूल पेटवायला भरपूर असा टाईम लागतो. तर या इथे मिसळ करण्यासाठी तेल अगदी आपलं छान तापलं होतं, त्यातच कढीपत्ता, कांदा आता छान असा तळून देते. त्यानंतर ना त्यामध्ये टोमॅटोसुद्धा घालून घेतले, तसेच आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट घातली आणि जे आपले सगळे मसाले असतात ते घालून घेतले. ज्यावेळेस आपण हे मसाले छान परततो त्यावेळेस त्याला वास देखील छान येतो आणि तर्रीसुद्धा छान येते.
तर आता ही मी मटकी जी शिजायला घातली होती ती सगळी टाकणार नव्हते, कारण की जेवायला सगळेजण नव्हते, कारण की वाडीत जे कीर्तन होतं, कीर्तन संपलं की जेवण असतंच. तर आता थोडीशी मटकी यातली मी दुसऱ्या दिवशीची डब्यासाठी ठेवणार होते, कारण की डब्याला साईला मटकी आवडते आणि गॅस पण त्या दिवशी येणार नव्हतं हे तर मला कन्फर्म माहीत होतं. त्यामुळे मग पटकन अशी मटकीची भाजी तयार करता येईल या उद्देशाने मी ती मटकी ठेवली. तर आता मिसळ करताना एक ट्रिक वापरली जाते, ती म्हणजेच ती घट्टसर होण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं येथे वाटण वापरलं नाही. त्यामुळे काय करायचं, ही जी वरची तर्री आहे ना ती काढून घ्यायची. आता घाई गडबडीत याला म्हणावी अशी तर्री आलेली नाही, तरीसुद्धा मी ती तर्री काढून घेतली. ही ट्रिक आहे माझ्या पप्पांची, त्यांचं जे हॉटेल आहे त्यामध्ये ते वापरत होते. तर आता यातली मी सगळी तरी काढून घेतली आणि आपलं थोडंसंच बेसन छान असं पाण्यात कालून घ्यायचं आणि ते त्यामध्ये घालायचं. आता ही जी मिसळ आहे ती आपल्याला छान अशी आटवून द्यायची आहे. ज्यावेळेस ती मिसळ छान अशी आटल त्यावेळेसच आपल्याला त्यामध्ये आता मी घातलेला आहे कोल्हापुरी मिसळ मसाला. हा फोडणीतसुद्धा घातला होता, तसेच वरूनसुद्धा घालते. आणि मला तरी कालची मिसळ पाहिजे अशी झाली नव्हती, म्हणजे एवढी टेस्टी नेहमी वेगळी होते. घाई गडबडीत केलं की हे असंच होतं. पण चला, मिसळ घरी खायची होती. भरपूर वेळेस आपण बाहेर हॉटेलमध्ये मिसळ खातो, तर ती तर आवडतेच, पण घरी तरी आपण बनवून करून बघू असं वाटलं. तर या इथे आता तुम्हाला जर ही भाजी पांढरी दिसत असेल तर जी आपण तर्री काढून घेतली होती ती आता आपण यामध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने साधी सोपी आपली मिसळ घरच्या घरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आजचा हा छोटासा व्हिडिओ होता तो आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.